पावसाची आगमन होणार आहे, त्याच्या अगोदरची जी कामं आहेत आणि डेडलाईन एकतीस मे ही दिली होती आणि म्हणून आज संपूर्ण ठाणे शहरातल्या नाल्याची पाहणी करून या ठिकाणी जो काय अहवाल आपण आयुक्तांना दिलेला आहे की ही नाले सफाई का हात की सफाई या बाबतीमध्ये त्यांचं लक्ष वेधलेलं आहे.
हे धापतो यार सर्व.
सर्व पुरावे त्या ठिकाणी आपण दिलेले आहेत आणि ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं असेल नाले सफाई व्हायला पाहिजे होती ती या ठिकाणी झालेली नाही. त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक असेल, त्याचबरोबर जिथे ज्या ठिकाणी पाणी साचतं त्या ठिकाणची नालेसफाई, उदाहरणार्थ आपल्या वंदना टॉकीजच्या इकडचे जे नाले आहेत ते बंदिस्त नाले आहेत, त्या नाल्यामध्ये एवढा गाळ अजूनही आहे. त्या ठिकाणी आपण जे लाईव्ह फोटो या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल धोकादायक इमारतीचा विषय या ठिकाणी उपस्थित केला होता. त्यांच्या पर्यायी जागेसाठी व्यवस्था करावी यासाठी सुद्धा आपण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जी काही साफसफाई रस्त्यावरची जी साफसफाई होते ती बरोबर होत नाही. आज तुम्ही बघितले असेल कित्येक बाजारपेठे असतील, गर्दीच्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. या संदर्भात सुद्धा आपण साहेबांना सांगितलेले आहे की या संदर्भामध्ये जे काही ठेकेदार आहेत त्यांच्याकडून हे कर्मचारी बरोबर साफ केले जात नाही, त्या बाबतीत सुद्धा लक्ष घालावं. जे आपले सर्व्हिस रोड आहे घोडबंदरचा, त्या ठिकाणी हा सर्व्हिस रोड कमी करण्याचा डाव या ठिकाणी चाललेला आहे. या संदर्भात सुद्धा गंभीर दखल या ठिकाणी घेण्यात यावी. आज सर्व्हिस रोड शहाण्णव साली जेव्हा महापालिकेने हे सर्व्हिस रोड बनवले त्यामागचं मूळ उद्दिष्ट हेच होतं की या ठिकाणी असलेल्या गृहसंकुलनाच्या असलेल्या हायवे असल्या कारणाने जर वाहतूक कोंडी झाली, उद्या काही इमर्जन्सी झाली तर त्यासाठी हे सर्व्हिस रोड ओपन असले पाहिजे आणि या सर्व्हिस रोडवरची वाहतूक सुरळीतपणे चालली पाहिजे यासाठी हे सर्व्हिस रोड त्या ठिकाणी बनवले होते. आणि ते सर्व्हिस रोड जर समजा आता जर कोणाच्या सांगण्यावरनं हे जर कमी करत असतील किंवा काढत असतील तर त्याचा आम्ही ठाणेकर नागरिक म्हणून, याचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आम्ही रस्त्यावरती उभे राहू असं आयुक्तांना सांगितलेलं आहे. नगरसेवक, महापौर, आमदार, दोनदा खासदार या महापालिकेच्यामुळेच आम्ही झालेलो आहे आणि आमच्या डोळ्यादेखत या महापालिकेची चाललेली वाताहत भले अधिकारी आहेत त्यांना आम्ही हेच सांगितलंय की तुम्ही ठाणेकर जनता तुमच्या पाठीशी आहे, चांगल्या पद्धतीने काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एखादा चुकीचं काम होत असेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे या संदर्भामध्ये आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की येत्या आठ दिवसामध्ये जी काय आम्ही परिस्थिती त्यांच्या समोर ठेवलेली आहे ती कामं लवकरात लवकर होतील. बघा, या ठिकाणी आमचे कलेक्टर साहेबांच्या नेतृत्वाखाली हे या ठिकाणी काम चालू आहे. आमच्या त्या त्या ठिकाणी आर ओ आहेत. आमचा विश्वास आहे की या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ही निवडणूक पार पाडावी. आतापर्यंतचा जो जे फक्त आता मला वाटतं काउंटिंगचीच प्रतिक्रिया फक्त प्रक्रिया फक्त बाकी आहे. बाकी आतापर्यंत चांग शांततेने ही निवडणूक हाताळली गेली आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. खास करून पोलिसांना पण धन्यवाद देतो. महापालिकेचे आयुक्त असतील, कलेक्टर असतील आणि संबंधित आर ओ असतील, त्यांनी चांगल्या पद्धतीने ही यंत्रणा राबवल्याबद्दल त्यांना जाणीव होत आहे. त्या ठिकाणी वीस बाय वीसची परवानगी दिली आहे आणि जवळजवळ साठ बाय साठचं जर लावत असेल तर त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करा, त्याच्यावरती ॲक्शन घ्या, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाका. आणि त्यानंतर ही जे काही ॲडव्हर्टाइजमेंटच्या संदर्भामध्ये आज तुम्ही बघितलं असेल सतरा माणसांचा मृत्युमुखी झालेला आहे आणि अशा लोकांना जर मला वाटतं महापालिका पाठीशी घालत असेल तर चुकीचं आहे. रेल्वेचा जो प्लॅटफॉर्म आहे ते वाढवतोय आपण. त्यानंतर ही सुविधा देण्याकरताच हे हा मेगा ब्लॉक घेतलेला आहे आणि ते काम लवकरात लवकर होईल. आज त्या संदर्भात सुद्धा आयुक्तांना आम्ही सांगितलेले की पर्यायी ज्या परिवहनच्या बसेस आहेत या ठिकाणी तुम्ही त्याच्या फेऱ्या त्या ठिकाणी वाढवल्या.